केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या शुभ हस्ते व उपनिबंधक सहकारी संस्था अहिल्यानगर गणेशपुरी, सहाय्यक निबंधक राहाता रावसाहेब खेडकर, सहकार विभागाचे संजय पाटील व सदाफळ यांच्यासह साई मंदिर सुरक्षा प्रमुख रोहिदास माळी, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आणि शिर्डीतील विविध क्षेत्रातील मान्यवर ग्रामस्थांच्या उपस्थितीत साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचं साई मंदिर परिसरातील साई सभागृहात प्रकाशन करण्यात आलंय. साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार आणि संचालक मंडळाच्या संकल्पनेतून सुबक आणि ठळक अक्षरे असलेली तसेच प्रत्येक महिन्याच्या पानांवर साई समाधी मंदिरातील मूर्तीची विविध रंगी शाल असलेल्या छबी, साईबाबांचे वर्षभरातील सर्व उत्सवांचा उल्लेख, पर्यावरणविषयी विविध संदेश आणि श्री साईबाबांची अकरा वचने प्रत्येक महिन्यांच्या पानावर छापली असल्यानं एक आगळी वेगळी पर्यावरणाचा संदेश देत भक्तिमय स्वरूपातील दिनदर्शिका आता साई संस्थान सोसायटीच्या वतीने सभासद कर्मचाऱ्यांना मोफत उपलब्ध करण्यात आली असून श्री साईबाबा संस्थानमध्ये कार्यरत सर्व कायम कर्मचारी, पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी, इनसोर्स कर्मचारी यांनी संस्थेच्या कार्यालयातून आपली दिनदर्शिका घेऊन जाण्याचं आवाहन चेअरमन विठ्ठल पवार यांनी केलं आहे.
आज केंद्रीय सहकार राज्यमंत्री मान्य श्री मुरली अण्णा मोहोळ यांच्या हस्ते श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्याचा योग आला. बाबांचे सगळे उत्सव या कॅलेंडरमध्ये टाकलेले आहेत आणि सर्वच श्री साईबाबा संस्थांमधील कायम कर्मचारी तसेच पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी व इनसोर्समधील जे कर्मचारी या साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांना दिनदर्शिका संस्थेमार्फत मोफत देण्यात येणार आहे. तरी सर्व कर्मचाऱ्यांनी या दिनदर्शिकेचा सोसायटीच्या कार्यालयातून आपापली दिनदर्शिका घेऊन जावे असे मी सोसायटीच्या व आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं सर्व साई संस्थानातील कामगारांना आवाहन करतो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.